नमस्कार, मी गणेश जगताप. MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. MAHASANGHARSH NEWS प्रस्तुत आपलं शहर आपली माणसं हा कार्यक्रम आपण दर रविवारी घेऊन येत असतो. आपल्या शहरातील विशेष व्यक्तिमत्व असलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील विशेष व्यक्तिमत्वाच्या व्यक्तींशी आपण चर्चा करीत असतो आणि वेगवेगळ्या प्रश्नांवरती आपण त्यांच्याकडून माहिती घेत असतो. असेच आज आपल्यासोबत विशेष व्यक्तिमत्व असलेली, शैक्षणिक क्षेत्रात मागील अनेक वर्षांपासून कार्यरत असलेले आदरणीय श्री गोरख पोळ सर आहेत. सर नमस्कार. महासंघर्ष न्यूजच्या आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
अ, नमस्कार सर. खरोखर महासंघर्ष न्यूजनी जी उंची गाठली ती खरोखर एक वाखाणण्याजोगी उंची आहे असं मला वाटतं. अ, कारण मी आपला नियमित अ, अ, काय बोलतो प्रेक्षक आहे. मी बघतो आपले न्यूज चॅनल नेहमी वारंवार बघतो आणि येणारे प्रत्येक न्यूज मी बघतो. खरोखर तुम्ही एक वेगळ्या उंचीवर MAHASANGHARSH NEWS नेऊन ठेवलं असं मला वाटतं सर.
धन्यवाद सर. अ, सर, आपण आज आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आहात. आमच्या दर्शकांना आपल्या शैक्षणिक जो आपला उपक्रम आहे किंवा आपलं जे शैक्षणिक कार्य आहे याबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल. सर, आमच्या दर्शकांना आपला थोडक्यात परिचय सांगा.
अ, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणेल मी, कारण ज्या मावळखोऱ्यामध्ये माझा जन्म झाला, रायरेश्वराच्या पायथ्याशी नाझरे गाव, तालुका भोर आणि जिल्हा पुणे, इथे माझा जन्म झाला. खरं पाहता एक बोलतो ना एक ऐतिहासिक भूमीत माझा जन्म झाला. त्यामुळे शिवाजी महाराजांनी ज्या सवंगड्यांना सोबत घेऊन एक स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण केलं, तसंच स्वप्न मी घेऊन नाझरे गावातून मुंबईला आलो आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. सध्या मी कामोठेमध्ये राहतो. खरं तर हा प्रवास एवढा मोठा आहे, अगदी मोजक्या शब्दात सांगण्यासारखा नाही, पण निश्चितपणे हा प्रवास प्रेरणादायी आहे असं मला वाटतं सर.
नक्कीच सर. सर, आम्हाला हेही जाणून घ्यायला आवडेल की आपलं जे बालपण, त्याचबरोबर शैक्षणिक जीवन आणि आपला तिथून जो झालेला प्रवास आहे मुंबईपर्यंतचा, तो कसा आहे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सध्या परिस्थिती मी सर्वात पहिले हे सांगेल की सध्या मी जीवनदीप प्रकाशन जी कंपनी आहे, जी शाळांसाठी पुस्तकं बनवते, त्या कंपनीमध्ये नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यासाठी मॅनेजर आहे.
गेले सव्वीस वर्ष या कंपनीशी जोडलं गेलेलो आहे ॲज अ मार्केटिंग मॅनेजर म्हणून. आणि हा प्रवास इतका छोटा नाही, एका शब्दात सांगण्यासारखा नाही, कारण हे जे बोलतो ना मार्केटिंगचं बाळकडू मला लहानपणापासूनच आलेलं आहे. कारण इयत्ता चौथीपासून ते इयत्ता दहावीपर्यंत माझ्या शिक्षणाला मदत व्हावी, कौटुंब कुटुंबाला मदत व्हावी म्हणून बटर पावचा धंदा केला. तिथून खरी ही मार्केटिंगला सुरुवात झाली असं मला वाटतं. दोन गावामध्ये मी बटर पावचा धंदा करायचो, गावागावामध्ये फिरायचो. त्यानंतर आठवडा बाजारामध्ये सोमवारी काही जे मिळेल हाताशी, जे जेणेकरून ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवता येईल अशा पद्धतीचा मी विकली बाजारही करायचो. आणि तिथून खरं हे मार्केटिंगचं बाळकडू मला मिळालं असं मला वाटतं. आणि म्हणूनच की काय आज जीवनदीप प्रकाशनमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना टू वे जर आपल्याला आशीर्वाद असतील, ग्राहक आणि विक्रेता असे दोन्ही आशीर्वाद असतील तरच आपण सक्सेस होतो असं मला वाटतं. आणि जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून निश्चितपणे हा आलेख नेहमीच चढता राहिलेला आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण जीवनदीप प्रकाशनवरती प्रेम करणारे आणि स्वतः गोरखनाथ पो पोळ यांच्यावरती प्रे प्रेम करणारे शिक्षण सम्राट माझ्या पाठीशी उभे आहेत. म्हणून हा प्रवास जो आहे तो निश्चितपणे एक प्रेरणादायी आणि आनंद आनंददायी आहे असं मला वाटतं.
सर, नक्कीच तुमच्या कार्यातून आणि तुमच्या स्वभावातून तुम्ही जी माणसं जोडलेली आहेत शिक्षण क्षेत्रातली ती अप्रतिम आहेत, आम्हालाही समजलेलं आहे या बाबतीत. तर सर, आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की आपला जो प्रवास आहे शिक्षण क्षेत्रात कोणत्या पद्धतीचं कार्य आहे, आपलं काय काय केलं आतापर्यंत?
सर, सुरुवातीचा जर मी काळ सा सांगायचं म्हटलं तर सुरुवातीला मी एक सॉफ्टवेअर डि डिप्लोमा होल्डर आहे. ॲपटेक कॉम्प्युटरमध्ये मी सॉफ्टवेअरचा डिप्लोमा केला आणि जीवनदीप प्रकाशनामध्ये ज्यावेळेस मी सुरुवातीला कामास लागलो सर, त्यावेळेस जीवनदीप प्रकाशनने काही एज्युकेशनल सीडीज मार्केटमध्ये पहिल्यांदा आणल्या होत्या आणि त्या सीडीचा खरा मला प्लॅटफॉर्म मिळाला. माझं एज्युकेशन खरं तिथे कामाला आलं. मी एक C D software diploma holder होतो, त्यामुळे सी डी प्रेझेंटेशन कसं असतं, लॅपटॉप हँडलिंग कसं असतं, त्या काळामध्ये ह्या गोष्टी फार चॅलेंजिंग असायच्या आणि तिथे माझी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. खरा जर माझा वर्किंग एरिया जर तुम्ही पाहिला तर पूर्वीचा वर्किंग एरिया माझा मुंबई होता. म्हणजे गोवंडी, चेंबूर, कुर्ला, मानखुर्द, मुलुंड अशा पद्धतीच्या एरियामध्ये जिकडे काम केलं, जिकडे म्हणजे एकतर एक बुक सेलिंग करणं अवघड, कारण तो जर स्लम एरियामध्ये तुम्हाला जाऊन तुमचं स्किल दाखवायचं होतं, अशा स्लम एरियातून मी सी डी मार्केटिंग केली आणि एक वेगळ्या उंचीवरती पोहोचलो. त्याच्यानंतर मी नवी मुंबई मला एरिया कंपनीने दोन हजार दोन साली दिला जीवनदीप प्रकाशनने आणि खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट तिथे होता असं मला वाटतं. कारण जीवनदीप प्रकाशनने जो माझ्यावरती विश्वास दाखवला तो खऱ्या अर्थाने सार्थ करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म नवी मुंबई कार्यक्षेत्र रायगड जिल्हा जीवनदीप प्रकाशनने दिला मार्केटिंगसाठी. आणि मला आजही तो क्षण आठवतो ज्यावेळेस मी जीवनदीप प्रकाशनमध्ये जवळपास सहा सव्वा सहा लाखाचा बिझनेस घेऊन या नवी मुंबईमध्ये उतरलो होतो आणि आज करोडो रुपयाचा बिझनेस आहे. आणि हे सर्व का, कारण जीवनदीप प्रकाशनने जे टायटल्स मार्केटमध्ये आणले, जो अभ्यासक्रम मार्केटमध्ये आणला, निश्चित तो विद्यार्थ्यांचा भविष्य घडवणारा होता, म्हणून तो शाळांनी स्वीकार केला असं मला वाटतं सर.
म्हणजे कुठेतरी तुम्ही चांगलं देत गेला, त्याच्यामुळे तुम्हालाही त्याचं चांगलं मिळत गेलं.
सर, चांगलं मिळत गेलं हे हा पॉईंट फार तुमचा महत्त्वाचा आहे की जीवनदीप प्रकाशनाने नेहमी आपल्या सर्व वर्किंग स्टाफला समाधानी ठेवण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच मला माझा इन्कम चांगला झाला आणि तो इन्कम चांगला असताना ज्या समाजाने, ज्या शिक्षण क्षेत्राने आपल्याला दिलं त्या शिक्षण क्षेत्राला परत गेलं पाहिजे असा माझा मानस होता. आणि मानसी सामाजिक व शैक्षणिक संस्था माझ्या मोठ्या मुलीच्या नावाने ही मी संस्था काढली आणि दिवाळी अंकाने सुरुवात केली. आश्वासक पाऊल म्हणजे कुठलंही काम करत असताना तुमच्यासोबत एक आश्वासक पाऊल असलं पाहिजे, तर निश्चितपणे तो शिखर तुम्हाला गाठता येतं. आणि मानसी सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना स्टेशनरीज असेल, बुक्स असतील किंवा काही मोटिवेशनल स्पीकरला सोबत घेऊन समाजकार्य घडवण्याचं काम मानसी सामाजिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून करण्याचा हा मी प्रयत्न केला आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये हा प्रवास आनंददायी राहिला आणि सक्सेस झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही सर.
तुमच्या इथे दोन भूमिका आम्हाला दिसत आहेत, एक म्हणजे शिक्षण क्षेत्रातली आणि एक सामाजिक क्षेत्रातील. म्हणजे जसं की सांगितलं तुम्ही, मानसी सामाजिक आणि शैक्षणिक संस्था ही आपण चालू केली, स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून आपलं सामाजिक कार्यही चालू आहे. म्हणजे विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्यांचं वाटप असेल, याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत तुमच्या माध्यमातून.
सर, मला एक आवर्जून सांगायला आवडेल, कारण पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आम्ही वाढलेली मुलं आहोत, त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीचा फायदा काय असतो आणि त्या विषय एवढा माझा आवडला म्हणूनच की काय मला दूरदर्शननी माझी निवड केली होती यंग तरंग कार्यक्रमामध्ये. आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही हा एक कौटुंबिक विषय समोर समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक विद्यार्थ्याला आपला बाप समजला पाहिजे, आई कळली पाहिजे, नातीगोती कळली पाहिजे. आणि त्याच प्रेरणेच्या भावनेतून तिथूनच प्रेरणा घेऊन मी एक छान पुस्तक लिहिलं, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत होतो, वाचनाची आवड होती, लेखनाची आवड होती आणि ते लेखनाला कुठेतरी समाज माध्यमातून वेगळ्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि पहिलं पुस्तक मी लिहिलं, बाप समजला पाहिजे व आई कळली पाहिजे. मित्रांनो, हे पुस्तक लिहित असताना मी माझ्या डोळ्यासमोर माझा पूर्ण संसाराचा जो पट म्हणतो ना, एक चित्रपट उभा राहिला. कारण ज्या परिस्थितीतून माझ्या आईबाबांनी आम्हा सर्वांना शिकवलं, आम्हा सर्वांना घडवलं, मी असं म्हणत नाही की प्रत्येक मुलाच्या जडणघडणीमध्ये आईबाबांचा वाटा असतोच, पण परिस्थितीतून, कठीण परिस्थितीतून मुलांना कसं बाहेर काढायचं याचं जर जिवंत उदाहरण असेल तर माझे आई अंजना असेल आणि महादेव पोळ माझे वडील, ज्यांनी काबाड कष्ट करून, काबाड कष्ट हा एका शब्द, एक छोटा शब्द नाही आहे मित्रांनो, कारण काबाड कष्ट शेती करायचे, शिलाई मशीन चालवायचे, दगडाची घरं बांधायची, अशा सगळ्या परिस्थिती, कठीण परिस्थितीमध्ये, एक तर दुष्काळी भाग म्हणजे शेती केली तरी ते उत्पन्न पदरात पडेलच असं नाही, अशा परिस्थितीतून त्यांनी आम्हा तिघा भावांना, मोठा भाऊ संजय, दोन भाऊ संदीप आणि मी गोरखनाथ, यांना उच्च शिक्षित केलं. म्हणून आज आम्ही समाज माध्यमाच्या समोर एवढ्या चांगल्या खंबीरपणे उभे आहोत असं सर मला वाटतं.
आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आमच्या दर्शकांना आपलं व्यक्तिमत्व दाखवण्याचं हेच उद्देश होतं की एक ग्रामीण भागातून आलेलं व्यक्तिमत्व आणि खडतर परिश्रम करत असलेले आई-वडील लाभलेलं सुसंस्कारित आई-वडील, असं हे व्यक्तिमत्व शहरात येऊन स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करतं, यश प्राप्त करते.
सर, तुमची जी टॅगलाईन आहे आपलं शहर, खरोखर ज्या ज्या शब्दामध्ये आपलं हा शब्द आहे ना तिथे सर्वस्व आला असं मला वाटतं. कारण जिथे जिथे एक चांगली सुरुवात, जिथे एक चांगला शब्द तुमच्यासोबत असेल तर निश्चितपणे तो प्रवास निश्चितपणे वाखाणण्याजोगा असं असं मला वाटतं. आणि त्या आपल्या शब्दाला धरूनच सर धमाल आनंद गीते माझ्या आईने जे पुस्तक लिहिलं, माझा असा नेहमी प्रयत्न असतो छोटे छोटे आनंद तुम्हाला घेता आले पाहिजे, छोटे छोटे आनंद तुम्हाला देता आले पाहिजे. आणि त्याचाच भाग म्हणून माझ्या आई त्यावेळीची ग्रॅज्युएट होती आणि तिचं लिखाण एवढं सुंदर आहे. जात्यावरचे गाणे असो, गणपतीचे गाणे, कुठलाही सण असो, कुठल्याही प्रकारचा सण असो, तिच्या तोंडावरती लगेच तोंडपाठ गाणं असतं. आजही आम्ही ज्या कविता विसरलो आमच्या शाळेच्या, त्या आईच्या तोंडपाठ आहेत. म्हणजे ती जी जी बुद्धी आहे ती बुद्धी फक्त आणि परम पारमार्थिक दृष्टिकोन असल्यामुळे येते असं मला वाटतं. कारण आम्ही सर्व राधास्वामी संप्रदायाचे पाईक आहोत आणि राधास्वामी संप्रदाय एकोणीसशे बहात्तर सालापासून सर आमच्या गावी होता. आणि अगदी ते भजन अभ्यास असेल काय असेल, म्हणजे लहानपणापासून जे म्हणतो ना आध्यात्मिक वातावरण वाढलेलं आमचं पूर्ण कुटुंब आहे.
आध्यात्मिक वातावरणात वाढलेलं आहे,
आजोबा माळकरी होते, एक तारीख भजन गायचे सु सुरुवातीला, कारण आम्ही त्यांच्या मांडीवर बोलतो ना बसून एक तारीख भजन लहानपणी ऐकले. आमचे वडील पायपेटी वाजवायचे, भारुडी भजन गायचे, मोठा भाऊ पकवाज वाजवतो, दुसरा भाऊ आमच्या भजन गातो. म्हणजे सगळे एक असं हे घरामध्ये वातावरण असल्यामुळे निश्चितपणे हां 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 एक अष्टपैलू व्यक् व्यक्तिमत्व आमच्या घरामध्ये घडवण्यात सर्व माझ्या आईबाबांचा मोठा वाटा आहे.
वेगवेगळ्या कलागुणांनी संपन्न असं कुटुंब आहे.
आणि सर्वांना मला दर्शकांना सांगायला आवडेल की निश्चितपणे ही धमाल आनंद घेते तुम्ही वाचा, तुमचे विद्यार्थी घडल्याशिवाय राहणार नाही असं म्हणतो. कारण बाल बोलतो ना, एक एक मातीचा गोळा तुम्ही ज्याला तेवढं तेवढं द्याल तेवढं त्याला कमी आहे असं म्हणतो. कारण तो मातीचा गोळा तुम्ही जसं जसं देत जाल तसा तो तो घडत जातो असं मला विश्वास वाटतो सर.
सर, आपली कन्या आहे मानसी, हिने नवीन आविष्कार निर्माण केलेला आहे. काय आहे तो आमच्या दर्शकांना थोडक्यात सांगा.
मित्रांनो, मी नेहमी असं म्हणतो की न्यू जनरेशन न्यू आयडियाज ह्या आल्याच पाहिजे आणि मार्केटमध्ये अशा आयडियाज आणणारी मुलं आहेत म्हणून हे मित्रांनो हे जग वेगळ्या दिशेने चाललं आहे असं मला वाटतं. Two G, three G, four G, five G आलं मार्केटमध्ये, तर त्याप्रमाणे वातावरणातले इतर घटकही बदलत गेले. आणि माझ्या मुलीने एक वेगळा विचार केला मानसी पोळीने की फ्लावर बुके मार्केटमध्ये आहेत, ते कार्यक्रम झाला की फेकून देतात आणि त्याच्या त्याला एक पर्याय त्यांनी चांगला शोधला आणि येस नॅपकिन बुके क्रिएशन निर्मित येस नॅपकिनपासून रुमालापासून बनवले त्यांनी. आपण बघता इकडे रुमालापासून जे बुके बनवले एवढे सुंदर प्रकारचे जवळपास फोर्टी टू टाईपचे त्यांनी बुके बनवले. आणि खरं सर म्हणजे हे फक्त की मार्केटिंग नाही, बिझनेस नाही, कारण यांचा स्लोगन आहे आपला, आत्ता आनंद मिळवा समारंभाच्या नंतरही. म्हणजे एखादा समारंभ झाल्यानंतर माझ्या मुलीने ते हेरलं की ही वस्तू वाया जाते आणि समारंभ झाल्यानंतर ती पुस्ती वस्तू जर रियूज जर होत असेल तर निश्चितपणे त्याचा ग्राहकाला फायदा होईल. आणि याची नोंदही सर समाजाने घेतली, समाज माध्यमाने घेतली, समाजाने घेतली. आणि आणखी सर्वात मो सर सर सर्वात हा बुके सर मी जगाच्या कानाकोपऱ्यात तर म्हणणार नाही, पण जर्मनी आहे आणि इंडियाच्या कानाकोपऱ्यात हा बुके पोहोचलेला आहे.
कुठपर्यंत हा बुके सर पोचलेला आहे?
आणि ह्याची सर्व सर सर्वात मोठं रेकग्नायझेशन दिलं असेल पहिल्यांदा तर O M G book record कंपनीने दिलं. त्यांनी आपल्याला सर्वात मोठा उंच बुके बनवला पाच फूट चार इंचाचा मानसीने, आणि ओ एम जी बुक रेकॉर्डने त्याची नोंद घेतली आणि तिला अवॉर्ड दिलं. आणि खरोखर तो बोलतो ना की पुरस्कार प्रेरणा देतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो तो तुला जो पहिला पुरस्कार मिळाला आणि तिला जी प्रेरणा मिळते त्यामुळे निश्चितपणे त्या व्यवसायामध्ये ती जास्तीत जास्त पुढे गेली. आजही ती चौदापेक्षा जास्त महिलांना रोजगार देऊ शकते, आत्मिक समाधान तिला मिळतं आणि हा सर्व स्टाफ घेऊन ती ग्राहकांच्यापर्यंत पोहोचते.
मला वाटतंय मानसी ही आता शिक्षण तिचं पूर्ण होत आहे आणि म्हणजे कमवा आणि शिका किंवा शिका आणि कमवा.
हां सर. सर कमवा आणि शिका. बघा पूर्वीपासून तुम्ही जर रयत शिक्षण संस्थेचे महर्षी असतील त्यांनी म्हटलं की कमवा आणि शिका. तुमची परिस्थिती फक्त असे कवटाळून न बसता परिस्थितीला मात करून पुढे जायची. तुमच्याकडे जर कला असेल तर निश्चितपणे आकाशही ठेंगणं पडेल अशा पद्धतीचं मार्केट आहे. कारण आज बघा बोलतो ना की आपण तुम्हाला तुमची जागा हेरता आली पाहिजे, तुमची जागा तुम्हाला बनवता आली पाहिजे आणि ती मानसीने जागा निश्चितपणे बनवली असं मला वाटतं. आणि निश्चितपणे ह्या क्षेत्रामध्ये येस नॅपकिन बुकेच्या माध्यमातून त्यांनी नाव कमवलं. बी एम I final इयरची एक्झाम नुकतीच तिने दिली आणि आजही तिची स्वप्न एक आकाशाकडे भरारी घेण्यासारखी स्वप्न ती पाहते आणि ती निश्चितपणे पूर्ण करेल येणाऱ्या काळामध्ये असं मला वाटतं.
तुमच्या बुकेला पिल्लई कॉलेज येथे अवॉर्डही मिळालेला आहे असं ऐकलं मी.
सर मी अवॉर्डचं जर वार्ता केली तर मी मानसीने निश्चितपणे तिच्या ज्या कॉलेजमध्ये शिकली त्या कॉलेजने तिला अवॉर्ड दिला, ही तर सर्वात मोठी अचिव्हमेंट आहे. कसं आपल्या माणसाने जर आपल्याला शाबासकी दिली तर निश्चितपणे त्याचा एक गौरव, त्याचा एक वेगळा आनंद असतो. पण आतापर्यंत मानसीला जवळपास अठरापेक्षा जास्त पुरस्कार या येस नॅपकिन बुकेसाठी मिळाले, ही सर्वात मोठी अचिव्हमेंट आहे असं मला वाटतं सर.
नक्कीच सर, खूप कार्य मोठं आहे आपलं आणि आपल्या कार्यक्रमाचा वेळ थोडा कमी पडेल.
हां सर.
सर, आपण शैक्षणिक क्षेत्रात असताना विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी शैक्षणिक संकुल हे महत्त्वाची गोष्ट असते, तर आपल्या दृष्टीने शैक्षणिक संकुल कसे असावेत?
सर मला असं नेहमी वाटतं की विद्यार्थी हसत शाळेत गेला पाहिजे आणि हसत शाळेतून बाहेर आला पाहिजे. कारण मी गेली सव्वीस वर्षे शिक्षण क्षेत्रामध्ये वावर आहे माझा आणि शिक्षण क्षेत्रामध्ये झालेले बदलही बघितलेत. म्हणजे अगदी पत्र्याच्या शेडच्या शाळामध्ये पण मार्केटिंग केली आणि ए सी यूज करणाऱ्या शाळामध्ये पण मार्केटिंग केली. पण मी मी आजही आजही आवर्जून नमूद करेल की पुस्तक हाच शिक्षणाचा कणा आहे. चांगली पुस्तकं बालभारतीने प्रकाशित केली आणि त्या पुस्तकाच्या आधारे निश्चितपणे एक विद्यार्थ्यांना एक चांगलं दालन उघडलं असं मला वाटतं. आणि जसं तुम्ही मला म्हटलं की बाबा तुम्ही ह्या हा प्रवास कसा बघता म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये, तर मी मी एकच म्हणलं की शिक्षण क्षेत्र तुम्हाला मिळालेला प्लॅटफॉर्म, तुम्हाला मिळालेली इमारत बघू नका, तुम्हाला मिळालेलं शिक्षण बघा. कारण आजही झेडपी शाळेतून महापौर होतात, आमदार होतात, खासदार होतात आणि खाजगी शाळेतून होतात. म्हणजे असं नाही की खाजगी शाळेत शिकलं तरच मी मोठा होईल असं नाही. आज जिल्हा परिषद शाळामधूनही विद्यार्थी चांगले घडतात आणि पुढे जातात. आजही याची जिवंत उदाहरण मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील सर.
सर, विद्यार्थी आणि पालक यांना काय संदेश देऊ इच्छिता आपण?
सर, मी थोडंसं टोचणारी वार्ता करेल असं मला वाटतं, कारण वि थोड्याशा पालकांच्या अपेक्षा विद्यार्थ्यांच्याकडे जास्त वाढल्यात, मग त्यांचं अपेक्षांचं ओझं त्या मुलांच्यावरती टाकलं जातं, म्हणून विद्यार्थी कुठेतरी वेगळ्या मार्गाने डायव्हर्ट होतात असं मला वाटतं. पाल पालकांनी नेहमी आता ज समाज बदलत चालला आहे, घटक बदलत चालला, तसं आपणही बदललं पाहिजे. विद्यार्थ्यांच्याकडे अपेक्षा ठेवा. एक आई आणि बाबा म्हणून प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, मोठा शिकला पाहिजे, माझ्या माझ्या कल्पनेच्या पलीकडचं त्यांनी काहीतरी घेतलं पाहिजे. पण शिक्षण शिक्षण देत असताना विद्यार्थ्यांची आवड निवड जपली पाहिजे. त्यासोबत आणखी एक मी मुद्दा आवर्जून करेल की ज्या पद्धतीच्या मार्केटमध्ये हे सुळसुळाट झाला आहे कोचिंग क्लासेसचा वगैरे, सर मी असं कोचिंग क्लासच्या विरोधात नाही आहे, पण शाळामध्ये दर्जेदार शिक्षण शाळा सं शिक्षण संस्थांनी द जर दिलं तर ही मुलं खाजगी क्लासेसकडे वळणार नाहीत असं मला वाटतं. आणि ते दिलंही जातं, असं नाही की दिलं जात नाही म्हणून असं मी ब्लेम करत नाही, पण विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे की आजही मला शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळतं आणि घरी आल्यानंतर सेल्फ स्टडी मुलांना करायला पालकांनी शिकवलं पाहिजे. निश्चितपणे येणाऱ्या काळात त्यांचा उज्ज्वल राहील असं मला वाटतं.
सोशल मीडियाकडे जास्त वळलेला विद्यार्थी आजकाल पाहायला मिळतो, म्हणजे जास्त सोशल मीडियाचा वापर करताना काय सांगाल?
सर, मी आम्ही पूर्वी टी व्ही बघायला गेलो तर आमचे वडील काठीने झोडायचे, पण आजही मग जसं काळ बदल गेला तसं आपण ते बदलही ॲक्सेप्ट केलं पाहिजे असं मला वाटतं. सोशल मीडियाला तुम्ही थांबवू नाही शकत. आज समजा तुम्ही आज मुलांना थांबवाल, ते बाहेर गेले की मोबाईल हातात घेतील, तिकडे फिरत राहतील, त्यांची ती एक प्रकारची वेगळी भूक झाली, पण ती भूक त्यांच्या एक एका एक सीमित एक रेषा पलीकडे गेली नाही पाहिजे, ही पालकांनी काळजी घेतली पाहिजे. कारण सोशल मीडिया जेवढा चांगला आहे तेवढा वाईटही आहे असं मला वाटतं. सोशल मीडियाचा चांगल्या कारणासाठी वाच वापर करा, निश्चितपणे तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल असं मला वाटतं.
सर, आपला जो प्रवास होता गावापासून इथपर्यंत आलात, त्याच्यामागे बरीचशी मेहनत आहे. काय सांगाल, ह्या मेहनतीसाठी काय काय करावं लागतं?
Sir, work is worship. तुम्हाला असं म्हणून चालणार नाही आज पाऊस पडतोय, आज जास्त टेम्परेचर आहे, आज मुंबईचे टेम्परेचर थर्टी नाईन प्लस आहे. जर तुम्ही जर असा विचार केला आणि तुमच्या इथे तुमचा जर माइंडसेट प्र प्रॉपर नसेल तर नि तुम्ही काहीही करू शकत नाही असं मला वाटतं वाटतं विद्यार्थ्यांनो. कारण मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे एक बटरफ्लाय विक्रेता एक मोठ्या कंपनीचा मॅनेजर होऊ शकतो, म्हणजे जगामध्ये अशक्य काहीच नाही आहे मुलांनो. फक्त तुमचा माइंडसेट प्रॉपर करा, I will do it, I can do it, हे सगळं तुम्ही जर आत्मसात केलं तर तुम्हाला हे जग फार सोपं आणि सुंदर दिसेल असं मला वाटतं.
सर, आपण जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून जी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शिबिरं आयोजित करता, तर ती शिबिरं कशी असतात?
सर, मी नेहमी म्हणतो ज्या शिक्षण क्षेत्राने मला भरभरून प्रेम दिलं त्या शिक्षण क्षेत्राला परत गेलं पाहिजे. सर, माझी परिस्थिती, मी काय करोडपती नाही, अब्जोपती नाही, पण ज्या शिक्षण क्षेत्रातून मला चार पैसे मिळतात त्या शिक्षण क्षेत्रामध्ये ते परत गेले पाहिजेत. परत म्हणजे इन काइंड ऑफ गेले पाहिजेत. ज्या शिक्षण क्षेत्राने मला विचार, माझे विचार प्रगल्भ केले ते विचार, चांगले विचार त्या शिक्षण क्षेत्राला परत गेले पाहिजे. आणि ते कसं मी कुठल्या माध्यमातून करतो सर, मी या शिक्षण क्षेत्रामध्ये फिरतो, पण काही असे लोक आहेत, काही विचारवंत आहेत की त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही, की आपले विचार मांडण्याचा तो प्लॅटफॉर्म द्यायचा मी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून प्रयत्न करतो आणि ते त्यांचे चांगले विचार विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवतो, रुजवतो, जेणेकरून त्यांचं भविष्य उज्ज्वलेल असं मला वाटतं sir.
One step
In time, one step in time.
in time.
जसं तुम्ही म्हटलं की बाबा, मी तेच म्हटलं की वन स्टेप इन टाईम. तुम्ही एखादा विद्यार्थी दहावीला गेला आहे आणि तुम्ही जर त्याला सेंडअपच्या वेळेस जर तुम्हाला त्याला मोटिवेट करायला झाला, कारण तो वेळ निघून गेला आहे, म्हणून वन स्टेप इन टाईम म्हणजे जर दहावीच्या विद्यार्थ्यांची बॅच चालू होते तर सुरुवातीला बारावीच्या विद्यार्थ्यांची बॅच चालू होते तर सुरुवातीच्या काळामध्ये मुद्दे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळ मिळालं पाहिजे, मोटिवेशन मिळालं पाहिजे. अशा बरेचशा संकल्प घे घेऊन मी पुढे जातो. त्यामुळे हा जो मी कार्यक्रम करतो मानसिक सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून आणि ह्या कार्यक्रमासाठी एस नॅपकिन बुके आम्हाला मदत करते, त्यामुळे अशा कार्यक्रमाचे असे प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेऊ शकतो.
तसं जर पाहिलं तर महाराष्ट्र नाही, मुंबईपासून सुरू सुरुवात केली आणि महाराष्ट्राकडे पोचलात, म्हणजे कुठेतरी शिक्षण क्षेत्रातलं महाराष्ट्र कवेत केलेलं आहे तुम्ही. आणि वेगवेगळ्या मानसिक सामाजिक स आणि शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य चालू आहे आणि जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य चालू आहे. हे कार्य तुमचं असंच अविरत चालू राहावं आणि मोठं वाढावं आणि विद्यार्थ्यांना तुमच्या या शिबिरांचाही फायदा व्हावा ही अपेक्षा. आणि तुम्ही आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात तुमचा अमूल्य वेळ दिलात त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.